Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नैना विरोधात लढ्यामध्ये आणखीन ताकद मिळावी या उद्देशाने नैना प्रकल्प बाधित शेतकरी उत्कर्ष समितीच्या वतीने आदरणीय मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आणि त्याचबरोबर त्यांना निवेदनही दिलं. त्यांच्या इतर नियोजित दौऱ्यांमुळे जास्त वेळ भेटू शकणार नसल्याकारणाने त्यांनी शेतकऱ्यांना समर्थन दर्शवताना आमदार राजूदादा पाटील यांची भेट घडवून दिली. लवकरच राजूदादा पाटील नैना प्राधिकरण रद्द व्हावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार असल्याचं सुद्धा यावेळी सांगितलं. यावेळी उपस्थित शेकाप तालुका चिटणीस राजेश केणी, नैना प्रकल्प बाधित शेतकरी उत्कर्ष समितीचे सहसचिव शेखर शेळके, सरपंच DB Mhatre, माजी सरपंच बबन पाटील, माजी उपसरपंच विजय शेळके, नैना प्रकल्प बाधित शेतकरी उत्कर्ष समिती खजिनदार बाळाराम फडके. या भेटीसाठी मनसेचे केसरीनाथ पाटील, श्री योगेश चिले आणि अदितीजी सोनार या मंडळींनी सहकार्य केले.
संबंध एकंदर जर पाहिलं, 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पायी मोर्चे अगदी 4-4, 5-5 हजार लोकांचे पायी मोर्चे काढले, या ठिकाणी वाहन मोर्चे काढले, गावबंद आंदोलनं केली. नुकतंच आमची मंडळी 10 दिवस त्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेली होती. यापूर्वी देखील या ठिकाणी उपोषणं सुरू केलेली आहेत, पण या ठिकाणी सरकार या ठिकाणी काही न्याय देऊ इच्छित नाहीये अशी परिस्थिती आहे आणि आज आम्ही राजसाहेबांच्या भेटीला या ठिकाणी आलो.